तुम्हाला समोर निफ्टी 500चा चार्ट दिसत असेल. वरचा चार्ट USD मध्ये आहे आणि खालचा चार्ट INR मध्ये आहे. आपण जर 3 डिसेंबर 2008 पासून दोन्ही चार्ट पाहिले तर निफ्टी INR ने 1 एप्रिल 2014ला 2008च्या करेक्शन नंतरचा ब्रेकआउट दिला आणि त्यानंतर 265% रिटर्न दिले. याचप्रमाणे निफ्टी USDच्या चार्टने 1 डिसेंबर 2020ला ब्रेकआउट दिला आणि आतापर्यंत फक्त 58% रिटर्न दिले. याचा अर्थ असा होतो की USD Nifty 500च्या चार्टवरती FIsला 1 डिसेंबर 2020च्या अगोदर काहीच रिटर्न मिळाले नाही. याचमुळे मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये बोललो होतो की इंडिया आता बॉटमवर आहे, FIsला आत्ता रिटर्न मिळणे चालू झाले आहे. म्हणजे भारतीय लोकांसाठी इंडियन मार्केट 2020च्या नंतर पण बुल होते आणि अगोदर पण होते.